नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे आरोही महिला दूध संकलन केंद्राकडून सभासदांना दिवाळी फराळाचे किट व बोनस वाटप. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे आरोही महिला दूध संकलन केंद्र ऐतवडे बुद्रुक व ढगेवाडी यांच्या वतीनं दिवाळी फराळाचे किट वाटप करण्यात आले. तसेच संस्थेच्या सभासद असलेल्या दूध उत्पादकांना बोनस म्हणून म्हैस दुधावर प्रति लिटर 5 रुपये व गाईच्या दुधावर प्रति लिटर 2 रुपये 50 पैसे इतका फरक रक्कम स्वरूपात लाभ देण्यात आला. हा बोनस 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2025 या कालावधीत दिलेल्या दुधाच्या लिटरनुसार देण्यात आला. कार्यक्रमात संस्थेच्या अध्यक्षा सौ अर्चना खटावकर, संस्थापक व माजी उपसरपंच तुकाराम खटावकर, तसेच शिवाजी कायंगडे, संकेत सावंत, जयसिंग माने, शिवाजी सावंत, आरती खटावकर, अक्काताई मदने, मंगल माने, जयश्री माने, मनीषा कायंगडे, वंदना कायंगडे, कोमल महाडिक, सुवर्णा सुतार, निर्मला माने, सुवर्णा माने, बाळासाहेब पाटील, सूर्यकांत शिंदे, प्रकाश गायकवाड, अमोल कदम, संदीप गायकवाड, प्रदीप नवले, संतोष पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आरोही महिला दूध संकलन केंद्राच्या वतीनं दरवर्षी गुढीपाडवा व गावच्या यात्रेनिमित्त आम्रखंड व श्रीखंड प्रत्येकी 1 किलो मोफत दिलं जातं. ही केंद्राची वैशिष्ट्यपूर्ण परंपरा आहे. तसेच ऐतवडे बुद्रुक व ढगेवाडी येथील दूध उत्पादकांनी सर्वाधिक गाई दुधाचा पुरवठा केल्याबद्दल वाळवा शिराळा कोऑपरेटिव्ह डेअरी संघातर्फे 2024-25 या वर्षासाठी आरोही महिला दूध संकलन केंद्राला वनश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. हा सन्मान भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला होता. यावेळी आमदार प्रवीण दरेकर, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, सांगली जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक, भाजप जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
माझं बिल नाही.
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.